बेसमध्ये साड्या आलेल्या आहेत आपल्याकडे. आहेरसाठी वगैरे तुम्हाला देण्यात सेमच प्राइस राहणार आहे. साडेचारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये ही साडी राहणार आहे. यात पण तुम्हाला हे कॉटन सिल्क मध्ये येते.
कुठलं फॅब्रिक आहे?
तुम्ही बघू शकता हे कॉटन फॅब्रिक मध्ये ही साडी येणार आहे.
मार्बल कॉटन.
अशा टाईप मध्ये फुल डिझायनर वर्क मध्ये साडी असणार आहे. सगळा थ्रेड वर्क राहणार आहे याच्यावर. आपल्याकडे आता लग्न सराईच्या आहेरच्या साड्या तुम्ही बघू शकता अशा टाईप मध्ये आपल्याकडे. तर नमस्कार, सिद्धकला मॅचिंग सेंटर मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्या बेसमध्ये साड्या आपल्याकडे आलेल्या आहेत.
आज आपल्याकडे आलेल्या आहेत.
एक नंबर पीस राहणार आहे. अशा प्रकारच्या साड्या राहणार आहेत. याचा ब्लाऊज पीस होतो साडीचा प्लेन मध्ये विथ काठ. रेट ह्याचा फक्त कलर अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकताय. एकापेक्षा एक कलर आहेत. पंधरा ते वीस कलर तुम्हाला ह्यात मिळणार आहेत अशा टाईपमध्ये पॅटर्न मध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता केसरी नंदन मध्ये आपल्याकडे अशा टाईपमध्ये साड्या येणार आहेत. या अशा टाईपमध्ये सगळ्या केसरी नंदनच्या साड्या असणार आहेत. यात पण तुम्हाला ही तुम्हाला मॅक्स टू मॅक्स एक साडे नऊशे नऊशे पर्यंत बसून जाणार आहे लास्ट प्राइस.
प्राइस काय आहे?
ह्यात तुम्हाला कलर ह्यात पण तुम्हाला वीस ते पंचवीस कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
मध्ये अशा प्रकारच्या पण साड्या राहणार आहेत. ह्याचा सेपरेट ब्लाऊज पीस असतो असा.
फुल साडी अशा टाईपमध्ये येणार आहे आणि ह्याचा रेट फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपये ह्याचा रेट राहणार आहे. ह्यात पण तुम्हाला आपल्याकडे पंधरा ते वीस कलर अवेलेबल आहेत. अशा टाईपमध्ये कलर येणार, वेगवेगळे वेगवेगळे कलर त्यात येणार आहेत. तुम्ही साडी बघू शकताय बघू शकताय अशा टाईपमध्ये आपल्याकडे साड्या अवेलेबल राहणार आहेत. एकापेक्षा एक साडी राहणार आहे. अशा टाईप पॅटर्न मध्ये साडी तुम्ही बघू शकता. एक नंबर अशी साडी राहणार आहे. ह्याची किंमत फक्त आणि फक्त साडेचारशे ते पाचशे रेंजमध्ये राहणार आहे.
आहेराच्या साड्या.
आहेराच्या साड्या अशा टाईपमध्ये राहणार आहे.
कलर अंदाजे किती येते?
वीस मॅक्स टू मॅक्स वीस पर्यंत आपल्याकडे कलर अवेलेबल मिळणार तुम्हाला, काही इश्यू नाही. बघू शकता असा पण पॅटर्न आहे आपल्याकडे.
याची काय प्राइस राहणार?
त्यानंतर हा सेमच प्राइस राहणार आहे. साडेचारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये ही साडी राहणार आहे. ह्यात पण तुम्हाला हे कॉटन सिल्क मध्ये येते, मार्बल कॉटन सिल्क
हे कुठलं फॅब्रिक आहे?
काठपदर टाईप, काठपदर टाईप काठ दिलेत.
मिक्स येते. काठपदर टाईप आहे, खरं सिम्पल आपलं डेली वेअर करायला पण चालते. तुम्हाला आपल्याकडे वीस भर कलर अवेलेबल राहणार आहेत अशा टाईपमध्ये. जरासे इंग्लिश कलर ह्यात येणार आहेत, ब्राईट ब्राईट कलर असतात ह्यात. अशा टाईपमध्ये कलर येणार आहेत. त्यानंतर आपल्याकडं ह्या रेग्युलरच्या आपण स्वस्तातले म्हणू शकता याला की दोनशे अडीचशे तीनशेच्या रेंजमध्ये अशा साड्या राहणार आहेत. हे मार्बलमध्ये येणार आहेत. यात पण तुम्हाला अशा टाईपमध्ये कलर मिळणार आहे.
छान वज्ज आहेत साड्या.
येस येस
एखादा पीस ओपन करून दाखव.
हा पीस तुम्हाला ओपन करून दाखवू शकतो आपण. अशा टाईपमध्ये हा पीस राहणार आहे. एक नंबर.
त्यात पदर, ब्लाऊज,
तुम्ही
ब्लाऊज पीस पण येतो ना?
हम्म.
येस येस ब्लाऊज पीस पदर सगळे ह्यात येणार आहे.
या अशा टाईपमध्ये हा पदर येणार आहे.
ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस आहे पदर,
इकडे पदर आहे. हा पदर आहे.
हा पदर आहे
हा येस सॉरी सॉरी हा पदर येणार आहे आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे. अशा टाईपमध्ये याचा ब्लाऊज पीस येणार आहे.
सेल्फ मध्ये.
येस, ह्यात पण तुम्हाला आपल्याकडे वीस ते पंचवीस कलर अवेलेबल आहेत. असे भरपूर व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल राहणार आहेत. इकडे तुम्ही बघू शकताय स्टार्टिंग फक्त आणि फक्त दोनशे अडीचशे पासून आपल्याला स्टार्टिंग राहणार आहे. तर आहेरी पॅटर्न मध्ये तुम्ही बघू शकता हे कॉटन फॅब्रिक मध्ये ही साडी येणार आहे. अशा टाईप मध्ये फुल डिझायनर वर्क मध्ये साडी असणार आहे. सगळा थ्रेड वर्क राहणार आहे याच्यावर. ह्यात तुम्ही बघू शकता की बांधणी पॅटर्न मध्ये असा ब्लाऊज पीस ही राहणार आहे त्याचा. आणि हा पिंक डार्क पिंक कलर मध्ये असे येणार आहेत. असे एक आपल्याकडे दहा ते बारा कलर अवेलेबल राहणार आहेत यात. हे सगळा कॉटन बेस मध्ये राहणार आहे ही फॅब्रिक पूर्ण साडी आणि बांधणी डिझाईन मध्येच राहणार आहे.
प्राइस काय म्हटलं?
प्राइस ह्याची तुम्हाला बसणार बघा एक साडेसहाशे सातशेच्या दरम्यान तुम्हाला बसणार साडीची प्राइस आपल्याकडे आलेला आहे.
मस्त कॉटन, बांधणी कॉटन.
येस, हा पण बघू शकता पॅटर्न. हा पण पॅटर्न एक नंबर पॅटर्न राहणार आहे.
आणि तुम्ही
ही रबर सिल्क मध्ये येते साडी, फुल साडी टिकली वर्क मध्ये राहणार आहे आहेरसाठी फक्त आणि फक्त.
आयर साठी भारी.
ही तुम्ही बघू शकता साडी अशा पॅटर्न मध्ये ही साडी राहणार आहे फुल. येस, सेम साडीचा ब्लाऊज पीस हा सेमच राहणार आहे साडीसारखा.
खाली कलर वेगळा आहे.
येस, आतून असा कलर येतो आणि बाहेरून प्रिंट येते फुल.
प्रिंटेड आहे, प्रिंटेड साडी आहे.
ब्लाऊज पीस सेम आहे.
सेम सेम ब्लाऊज पीस साडीचा सेमच राहणार आहे.
आणि पदर
पदर तुम्ही बघू शकता अशा टाईप मध्ये पदर राहणार आहे.
पदर पण सेमच आहे, फक्त लेस येणार आहे पदरला.
येस येस, फुल साडीला लेस येणार आहे.
हम्म.
यात तुम्ही कलर बघू शकताय अशा पॅटर्न मध्ये ह्यात कलर येणार.
यामध्ये कलर.
फुल साडी टिकली वर्क मध्येच राहणार आहे.
कलरफुल छान आहेत साड्या.
येस,
प्राइस काय म्हटलं?
प्राइस अडीचशे ते तीनशे दरम्यान तुम्हाला बसणार आहे प्राइस या साडीची.
छान आहे.
येस,
ह्या कुठल्या साड्या? डेली वेअरसाठी,
परत असा पण पॅटर्न येणार आहे सिल्क मध्ये
डेली वेअरसाठी.
डेली वेअर साठी.
हम्म.
येस, अशा पॅटर्न येणार आहे.
आणि आयरसाठी पण रेग्युलर द्यायला छान आहेत कलर.
येस, अशी
पदर, हा
अंगाला तर पण
येस, हा साडीचा ब्लाउज ब्लाउज पीस राहणार आहे.
पदर आणि हा ब्लाऊज पीस.
सेल्फ मध्ये आहे
हम्म.
हम्म
ब्लाऊज पीस मस्तच.
लाईन.
हम्म. फिरकी लाइनिंग आहे.
येस,
हम्म.
यामध्ये कलर.
ह्यात तुम्हाला कलर अवेलेबल राहणार आहेत. अशा टाईप मध्ये कलर राहणार आहेत सगळे. ह्यात पण तुम्हाला बारा ते पंधरा कलर आपल्याकडे आहेत.